छत्रपती संभाजी महाराजांप्रमाणे आपलाही छळ झाला असं विधान करत Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार anilparab यांनी स्वतःची तुलना शंभूराजेंशी केलेली आहे. संभाजीराजे यांचा धर्म बदलण्यासाठी छळ झाला तर आपला पक्ष बदलण्यासाठी छळ केला गेला असं विधान anilparab यांनी केलेलं आहे. थेट विधान परिषदेमध्येच त्यांनी हे विधान केलेलं आहे. त्यावर हे विधान पटलावर ठेवायचं का असा सवाल त्यांना उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केलाय. त्यावर हे विधान पटलावर ठेवा असं परब म्हणाले.
संभाजी महाराजांचा विचार, वारसा जर कोणी चालवला असेल तर छावा बघा, मला बघा. त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला, माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला. ईडीची नोटीस, ईडीची कारवाई, C B I, income tax, N I टाकलं नाही ना. मी पण तेवढाच कडक आहे ना. ते राऊत साहेब गेले, ते थोडे कच्चे निघाले, मी तुम्हाला पुरून उरलो.
वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर?
पण
वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर का काढून?
जे घाब नाही, रेकॉर्डर का ठेवायचंय? आहे वाक्य, काय चुकीचं बोललो मी?
काही नाही, फक्त स्पष्टीकरण.
माझ्यावरती अनन्य अत्याचार झालेले आहेत, मी सगळं भोगलेलं आहे, पण मी देखील त्यांचा वारसा जपणार आहे. त्यांच्या वारशावरती बोलण्याचा हक्क आहे मला, आणि मी देखील माझा पक्ष बदलला नाही याचा मला अभिमान आहे.